नमस्कार आणि स्वागत आहे आजच्या आपल्या विशेष विश्लेषण सत्रात. आज आपण एका अ, खूप मूलभूत आणि तितक्याच गूढ प्रश्नाचा मागोवा घेणार आहोत, फर्मी पॅराडॉक्स.
हां.
विचार करा ना, अब्जावधी तारे आहेत, अब्जावधी ग्रह आहेत आपल्या आकाशगंगेत. म्हणजे परग्रहवासी बुद्धिमान जीवसृष्टी असल्याची शक्यता प्रचंड वाटते.
अगदी.
पण मग आपल्याला त्याचा साधा पुरावा का मिळत नाही? हे अफाट विश्व इतकं शांत का आहे? ह्याच शांततेला महाशांतता किंवा ग्रेट सायलन्स असेही म्हणतात, नाही का?
अगदी खरंय. आणि आज आपण याच गूढ प्रश्नावर, म्हणजे आपल्याला जे वेगवेगळे स्रोत मिळाले त्यांच्या आधारे जरा सखोल चर्चा करूया.
बरोबर.
म्हणजे फर्मी पॅराडॉक्सची उत्पत्ती कशी झाली, त्याचा नेमका आधार काय आहे, कोणती संभाव्य उत्तर असू शकतात आणि या सगळ्याचे आपल्यासाठी काय परिणाम असू शकतात, यावर जरा बोलू.
हो, म्हणजे अ, आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या खगोलशास्त्रीय कोड्याचे वेगवेगळे पैलू बघायचे. परग्रहवासींच्या शोधाची सध्या काय स्थिती आहे याचा आढावा घ्यायचा आणि महत्त्वाचं म्हणजे या विश्वाच्या शांततेचा आपल्यासाठी नेमका अर्थ काय असू शकतो यावर विचार करायचा.
हं.
चला तर मग या विश्वाच्या अफाट शांततेमागील रहस्याचा शोध घेऊया. सुरुवात अगदी मुळापासून करूया. हा फर्मी पॅराडॉक्स म्हणजे नेमकं काय आहे?
बरं, फर्मी पॅराडॉक्स म्हणजे हा एका मोठ्या विरोधाभासाकडे बोट दाखवतो.
हां.
असं बघ ना, एका बाजूला आहे परग्रहवासी बुद्धिमान जीवसृष्टी अस्तित्वात असण्याची प्रचंड मोठी गणितीय शक्यता आणि दुसऱ्या बाजूला तर त्या शक्यतेच्या पुराव्याचा आजपर्यंत पूर्णपणे अभाव, म्हणजे काहीच नाही.
हो. काहीच नाही.
या दोन टोकांमधली जी तफावत आहे ना, तीच म्हणजे फर्मी पॅराडॉक्स.
हं.
पण हे लक्षात ठेवायला हवं की हा काही असं, काय म्हणतात त्याला, फॉर्मल लॉजिकल पॅराडॉक्स नाहीये.
अच्छा.
गणितासारखा. आपलं सध्याचं ज्ञान आणि आपली निरीक्षण क्षमता यांच्या मर्यादा दाखवतं.
आणि याच पुराव्याचा अभावाला महाशांतता किंवा ग्रेट सायलन्स म्हणतात, बरोबर? म्हणजे अपेक्षा अशी की विश्व आवाजांनी, संकेतांनी भरलेलं असावं.
अगदी. गोंधळ असायला हवा होता खरं तर.
पण प्रत्यक्षात ते एकदम शांत वाटतं, भयान शांत.
बरोबर. आणि ही शांतताच या प्रश्नाला इतकं गंभीर आणि महत्त्वाचं बनवते. हा प्रश्न फक्त खगोलशास्त्रज्ञांचा नाहीये.
नाही नाही.
तो जीवशास्त्र, समाजशास्त्र, अगदी तत्त्वज्ञानाला सुद्धा आव्हान देतो. आणि गंमत म्हणजे आपण आज हा प्रश्न विचारू शकतोय, यावर बोलू शकतोय, हेच दाखवतं की आपण मानव म्हणून एका विशिष्ट टप्प्यावर पोचलो आहोत.
हो, म्हणजे आपल्याला आता कळायला लागलंय की विश्व किती मोठं आहे, किती गुंतागुंतीचं आहे.
आणि आपल्याकडे आता रेडिओ दुर्बिणींसारखी साधनं आहेत, ज्यांच्या मदतीने आपण त्या अफाटतेमध्ये काहीतरी शोधायचा प्रयत्न करू शकतो.
हम्म, या प्रश्नाची सुरुवात झाली कशी? मी असं ऐकलंय की याची कल्पना एका साध्या जेवणाच्या टेबलवर सुचली होती म्हणे.
हो, ती खूप प्रसिद्ध गोष्ट आहे. एकोणीसशे पन्नास सालची लॉस अलामॉस नॅशनल लॅबोरेटरी. तिथे नोबेल विजेते भौतिकशास्त्रज्ञ एनरिको फर्मी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत जेवत होते.
अच्छा.
तेव्हा नुकत्याच त्या युएफओसच्या बातम्या, परग्रहवासींबद्दलच्या चर्चा गरम होत्या.
आणि गप्पांच्या ओघात फर्मींनी एकदम अचानक एक साधा पण खूप खोल प्रश्न विचारला. पण मग कुठे आहेत सगळे? Where is everybody?
इतका साधा प्रश्न, पण त्यामागे विचार मोठा होता नक्कीच. काय तर्क होता त्यांचा?
फर्मींचा तर्क सरळ होता. आपली आकाशगंगा मिल्की वे खूप जुनी आहे, म्हणजे सुमारे तेरा अब्ज वर्षांपेक्षा जास्त जुनी आणि प्रचंड मोठी आहे.
हो.
त्यामुळे जर दुसरीकडे कुठे बुद्धिमान संस्कृती तयार झाली असती, तर त्यांना पूर्ण आकाशगंगा फिरायला, वसाहती करायला किंवा किमान त्यांचे संकेत सगळीकडे पोहोचवायला भरपूर वेळ मिळाला असता. आपल्या पृथ्वीपर्यंत सुद्धा. पण आपल्याला त्याचा कुठलाच पुरावा दिसत नाही. कुठे आहेत ते, हा त्यांचा प्रश्न होता.
पण याला पॅराडॉक्स म्हणून औपचारिक ओळख नंतर मिळाली असं वाटतं.
हो, ते श्रेय जातं खगोलशास्त्रज्ञ मायकल हार्ट यांना. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये त्यांनी एक पेपर लिहिला. त्यात त्यांनी फॅक्ट ए, म्हणजे पृथ्वीवर परग्रहवासियांची किंवा त्यांच्या कुठल्याही वस्तूंची अनुपस्थिती, हा मुद्दा जास्त जोरकसपणे मांडला.
Fact A.
Heart यांचा युक्तिवाद असा होता की जर ते असते तर ते आत्तापर्यंत पोचले असते आपल्यापर्यंत. म्हणूनच याला कधीकधी फर्मी हार्ट पॅराडॉक्स असंही म्हणतात. अर्थात याआधीही काही लोकांनी विचार मांडले होते. कॉन्स्टंटीन त्सिओल्कोव्स्कीनी एकोणीसशे तेहतीसमध्ये किंवा अगदी सोळाशे शहाऐंशीमध्ये बर्नार्ड ले बोवियर डी फॉन्टेनल यांनीसुद्धा परग्रहवासी जीवनाच्या शक्यतेबद्दल आणि त्यांच्या न दिसण्याबद्दल लिहिलं होतं.
म्हणजे फर्मींचा प्रश्न हा एक म, सहज सुचलेला पण तार्किक विचार होता. तर हार्ट यांनी काही ठाम गृहीतकांच्या आधारावर एक मॉडेल तयार करून हा विरोधाभास जास्त स्पष्ट केला.
अगदी बरोबर. आणि त्यामुळे एक महत्त्वाचा मुद्दा पुढे येतो. आज आपण फर्मी पॅराडॉक्सची जी अनेक संभाव्य उत्तरं देतो ना, ती बऱ्याचदा हार्ट यांच्या त्या मूळ मॉडेलमधल्या गृहीतकांनाच आव्हान देतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, हार्ट यांनी गृहीत धरलं होतं की कोणतीही प्रगत संस्कृती विस्तारवादी असेलच, पसरेलच आणि आंतरतारकी प्रवास सहज शक्य होईल. पण हे खरं असेलच असं नाही ना?
हम्म, बरोबर. चला, आता थोडा संख्यांच्या जगात जाऊया, कारण याच संख्यांमुळे हा पॅराडॉक्स इतका चक्रावून टाकणारा वाटतो. आपल्या आकाशगंगेतच दोनशे ते चारशे अब्ज तारे आहेत. अब्ज!
हो, अविश्वसनीय संख्या आहे.
आणि यातले कितीतरी तारे आपल्या सूर्यापेक्षा अब्जावधी वर्षांनी जुने आहेत. म्हणजे जीवनाला सुरुवात व्हायला आणि विकसित व्हायला आपल्यापेक्षा जास्त वेळ मिळाला असू शकतो.
बरोबर.
आणि आता तर केपलर टेलिस्कॉपसारख्या मोहिमांमुळे आपल्याला हे पक्कं माहीत झालंय की ग्रह असणं ही अगदी अगदी सामान्य गोष्ट आहे ताऱ्यांभोवती. बहुतेक ताऱ्यांभोवती ग्रह आहेतच.
इथेच कोपर्निकन तत्व महत्वाचं ठरतं.
हे तत्व काय सांगतं? की पृथ्वी काही विश्वाच्या केंद्रस्थानी नाही, ती विशेष किंवा अद्वितीय नाही.
नाही.
मग जर जीवन आणि बुद्धिमत्ता इथे पृथ्वीवर विकसित होऊ शकली, तर ती विश्वात इतरत्रही अनेक ठिकाणी व्हायला हवी.
हवीच.
fermi paradox हा याच कोपर्निकन तत्वाला विशेषतः बुद्धिमान जीवनाच्या बाबतीत सगळ्यात मोठं आव्हान आहे. जर आपण विशेष नाहीत, तर मग बाकीचे कुठे गेले?
या सगळ्या चर्चेला एक गणितीय चौकट देण्याचा प्रयत्न एकोणीसशे एकसष्टमध्ये डॉक्टर फ्रँक ड्रेक यांनी केला होता. त्यांचं ते प्रसिद्ध ड्रेक समीकरण, एन बराबर R bar F P N E F L F I F C L.
हो, हे समीकरण म्हणजे एक प्रकारे आपल्या आकाशगंगेत एकाच वेळी किती अशा परग्रहवासी संस्कृती असू शकतात ज्यांच्याशी आपण संपर्क साधू शकू, याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न आहे.
हम्म.
यात अनेक घटक आहेत, त्यांचा गुणाकार आहे. ढोबळमानाने सांगायचं तर सुरुवातीचे घटक खगोलशास्त्रीय आहेत, म्हणजे तारे तयार व्हायचा वेग, त्यापैकी किती ताऱ्यांभोवती ग्रह आहेत आणि प्रत्येक प्रणालीत जीवनाला अनुकूल असे किती ग्रह असू शकतात.
हे झाले खगोलशास्त्रीय.
मग येतात जैविक घटक, म्हणजे अशा अनुकूल ग्रहांपैकी किती ग्रहांवर खरोखर जीवन निर्माण होतं, एफ एल, आणि त्या जीवनातून किती ठिकाणी बुद्धिमत्ता विकसित होते, एफ आय.
आणि शेवटचे?
शेवटचे आहेत समाजशास्त्रीय किंवा तांत्रिक घटक. त्या बुद्धिमान संस्कृतींपैकी किती संस्कृती असं तंत्रज्ञान विकसित करतात जे आपल्याला शोधता येईल, एफ सी, आणि अशी संस्कृती सरासरी किती काळ टिकते, एल. हा एल घटक खूप महत्वाचा आहे.
महत्वाचं म्हणजे हे समीकरण आपल्याला काही एकदम अचूक उत्तर देत नाही, कारण यातल्या अनेक घटकांच्या किमती आपल्याला माहीतच नाहीत. पण चर्चेसाठी एक चांगली फ्रेमवर्क मिळते.
नक्कीच. आणि गेल्या काही दशकात खगोलशास्त्रात खूप प्रगती झाली आहे. त्यामुळे समीकरणातले जे सुरुवातीचे खगोलशास्त्रीय घटक आहेत ना, R, F P, N E, त्यांचे अंदाज आता खूप चांगले झाले आहेत.
हो.
उदाहरणार्थ एफ पी म्हणजे ग्रहांसहित ताऱ्यांचं प्रमाण, हे आता जवळपास एक मानलं जातं, म्हणजे शंभर टक्के. याचा अर्थ ग्रह असणं हे प्रचंड कॉमन आहे, सर्वव्यापी.
पण इथेच खरी गंमत आहे आणि विरोधाभास अधिक गडद होतो. म्हणजे या नवीन ज्ञानामुळे पॅराडॉक्स सुटायला मदत होण्याऐवजी तो अधिक तीव्र झालाय.
बरोबर.
कारण जर जीवनाला संधी देणारे ग्रह इतके सामान्य असतील, तर मग जीवन किंवा बुद्धिमान जीवन इतकं दुर्मिळ का वाटावं? आता हा प्रश्न मुख्यत्वे जीवशास्त्र, life arising F L, intelligence evolving F I आणि समाजशास्त्र, technology and longevity F C L या अजून अज्ञात आणि गूढ क्षेत्रांकडे ढकलला गेला आहे.
अडथळा नेमका कुठे आहे हे गूढ वाढले. या संभाव्य अडथळांना किंवा उत्तरांना आपण ढोबळमानाने दोन मुख्य गटांमध्ये विभागू शकतो.
पहिला गट म्हणतो, बुद्धिमान जीवन हे अत्यंत दुर्मिळ आहे, म्हणजे ते अस्तित्वातच नाहीत किंवा इतके कमी आहेत की सापडण्याची शक्यताच नाही.
यातली एक खूप महत्वाची संकल्पना म्हणजे ग्रेट फिल्टर. काय आहे हे नक्की?
हो, रॉबिन हॅन्सन यांनी मांडलेली ही संकल्पना सांगते की निर्जीव रसायनांपासून सुरुवात करून थेट संपूर्ण आकाशगंगा व्यापणाऱ्या प्रगत तांत्रिक संस्कृतीपर्यंतचा जो उत्क्रांतीचा लांबचक मार्ग आहे, त्यात कुठेतरी एक प्रचंड मोठा अडथळा आहे. जवळजवळ ओलांडायला अशक्य अशी पायरी, हाच तो ग्रेट फिल्टर.
अच्छा.
आता हा फिल्टर कुठे असू शकतो यावरून दोन शक्यता आहेत. एक म्हणजे फिल्टर आपल्या भूतकाळात आहे, म्हणजे आपण तो पार करून आलो आहोत. उदाहरणार्थ जीवनाची उत्पत्ती, ॲबिओजेनेसिस, हीच कदाचित खूप दुर्मिळ घटना असेल, किंवा साध्या पेशींपासून जटिल पेशींचा उदय होणं, युकॅरिओजेनेसिस, हेच खूप कठीण असेल. जर असं असेल तर आपण मानव खूप नशीबवान आहोत, दुर्मिळ आहोत.
आणि दुसरी शक्यता, जी थोडी भीतीदायक वाटते.
हो, दुसरी शक्यता जास्त चिंताजनक आहे. फिल्टर आपल्या भविष्यात आहे. याचा अर्थ काय? की तंत्रज्ञान विकसित करणाऱ्या बहुतेक संस्कृती एका विशिष्ट टप्प्यापुढे टिकूच शकत नाहीत.
म्हणजे?
म्हणजे कदाचित त्या अणुयुद्धामुळे किंवा हवामान बदलामुळे किंवा नियंत्रणाबाहेर गेलेल्या ए आयमुळे स्वतःचाच नाश करून घेतात. या दृष्टिकोनातून पाहिलं तर विश्वाची ही शांतता म्हणजे एक प्रकारची स्मशान शांतता आहे. म्हणजे इतरांनी प्रयत्न केला पण ते अयशस्वी झाले.
बापरे! याच पहिल्या गटात अजून एक विचार येतो, तो म्हणजे रेअर अर्थ गृहीतक.
बरोबर. पीटर वॉर्ड आणि डोनाल्ड ब्राउनली यांनी मांडलेली ही कल्पना काय म्हणते की पृथ्वीवर फक्त साधं जीवन नाही, तर जटिल जीवन म्हणजे प्राणी, वनस्पती यांच्या उदयासाठी आणि विकासासाठी अनेक अत्यंत विशिष्ट आणि दुर्मिळ परिस्थिती एकाच वेळी एकाच ठिकाणी जुळून यावा लागल्या.
कोणत्या परिस्थिती?
अरे बऱ्याच आहेत. आपलं आकाशगंगेतलं सुरक्षित स्थान, पृथ्वीला स्थैर्य देणारा मोठा चंद्र, हवामान आणि भूगर्भ चक्रांसाठी आवश्यक असलेली प्लेट टेक्टॉनिक्स, आपल्या सूर्यासारखा शांत आणि योग्य तारा आणि बाहेरून येणाऱ्या धोक्यांपासून संरक्षण देणारा गुरुग्रहासारखा मोठा संरक्षक, अशा अनेक गोष्टी.
म्हणजे या सगळ्या गोष्टी एकत्र येणं खूप दुर्मिळ आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी. इतकं दुर्मिळ की पृथ्वीसारखा ग्रह, जिथे जटिल जीवन आहे, तो कदाचित पूर्ण आकाशगंगेत एकमेव असू शकतो.
आणि याच गटात अजून एक कल्पना मांडली जाते, ती म्हणजे फर्स्ट बॉर्न गृहीतक.
हो, ही जरा आशादायक कल्पना आहे.
ती काय म्हणते?
की कदाचित विश्वाच्या इतिहासात जटिल जीवनाच्या उदयासाठी आणि विकासासाठी जी अनुकूल परिस्थिती लागते, तीच अगदी अलीकडे तयार झाली असावी, गेल्या काही अब्ज वर्षांत.
म्हणजे आधी नव्हती?
कदाचित आधी विश्व खूप अस्थिर, धोकादायक होतं. उदाहरणार्थ गॅमा रे बर्स्ट सारख्या घटना वारंवार घडायचा.
त्यामुळे असू शकतं की आपण मानव पहिल्या काही बुद्धिमान प्रजातींपैकी एक आहोत जे या नव्या, जरा शांत झालेल्या विश्वात उदयास आले आहोत.
ओके, हे झाले पहिल्या गटाचे विचार की ते नाहीतच किंवा खूप दुर्मिळ आहेत. आता दुसऱ्या मोठ्या गटाकडे वळूया. बुद्धिमान जीवन अस्तित्वात आहे, पण ते आपल्याला काही कारणांमुळे सापडलेलं नाही. याचेही अनेक उपप्रकार आहेत. पहिला अपगट म्हणजे कारणं सामाजिक किंवा वर्तणुकीवर आधारित आहेत. थोडक्यात ते आहेत पण लपून बसले आहेत किंवा आपल्याला टाळत आहेत.
यात एक खूप प्रसिद्ध कल्पना आहे, झू हायपोथिसिस, प्राणी संग्रहालय परिकल्पना.
म्हणजे?
म्हणजे असं की प्रगत संस्कृतींना आपल्या अस्तित्वाची माहिती आहे, पण त्या जाणून बुजून संपर्क टाळत आहेत. जणू काही त्यांनी पृथ्वीला एक प्राणी संग्रहालय किंवा संवर्धन क्षेत्र मानलंय आणि आपल्या नैसर्गिक विकासात त्यांना हस्तक्षेप करायचा नाही.
अच्छा, स्टार ट्रेकमधल्या प्राईम डायरेक्टिव्ह सारखं काहीतरी?
अगदी तसंच, हस्तक्षेप न करण्याचं धोरण.
आणि याच्या अगदी विरुद्ध एक खूप भीतीदायक कल्पना मांडली जाते, ती म्हणजे डार्क फॉरेस्ट हायपॉथेसिस.
हो, ल्यू सिक्शिन यांच्या थ्री बॉडी प्रॉब्लेम या पुस्तकांवर आधारित ही कल्पना खरंच अस्वस्थ करणारी आहे. ती म्हणते की विश्व हे एका अंधाऱ्या जंगलासारखं आहे.
अंधारा जंगल?
हो, जिथे प्रत्येक शिकारी लपून बसला आहे. आपलं अस्तित्व जाहीर करणं म्हणजे स्वतःकडे लक्ष वेधणं हे अत्यंत धोकादायक ठरू शकतं, कारण कोणतीही दुसरी संस्कृती तुमच्यासाठी धोका असू शकते.
का?
एकतर ती तुमच्या संसाधनांवर कब्जा करेल किंवा भविष्यात तुम्ही धोका बनाल या भीतीने तुम्हाला आधीच नष्ट करेल. त्यामुळे या जंगलात टिकून राहायची सगळ्यात चांगली स्ट्रॅटेजी काय? शांत राहणे, लपून राहणे आणि जर दुसऱ्या कोणाचा सुगावा लागलाच तर स्वतःच्या सुरक्षिततेसाठी त्याला नष्ट करणे.
बापरे! म्हणजे यानुसार विश्वाची शांतता ही भीतीमुळे आहे. प्रत्येकजण लपून बसलाय.
अगदी, श्वास रोखून.
काही इतर कल्पनांमध्ये ॲस्टिवेशन म्हणजे दीर्घ निष्क्रियता किंवा ट्रान्सेन्शन म्हणजे भौतिक अस्तित्वाच्या पलीकडे जाणे अशा कल्पना पण येतात.
हो, म्हणजे प्रगत संस्कृती कदाचित आपल्याला दिसणार नाहीत, कारण ते एकतर व्हर्च्युअल जगात गेले आहेत किंवा भविष्यात विश्व थंड झाल्यावर जास्त कार्यक्षमतेने गणना करण्यासाठी स्वतःला निष्क्रिय, डॉर्मंट अवस्थेत ठेवलंय.
हम्म. आता याच दुसऱ्या गटातील दुसरी उपश्रेणी पाहूया. कारण तांत्रिक किंवा व्यवहारिक आहेत. म्हणजे ते आहेत पण आपण त्यांना तांत्रिक किंवा आर्थिक कारणांमुळे शोधू शकत नाही.
याचे एक महत्त्वाचं कारण असू शकतं की त्यांच्या आणि आपल्या संवादाच्या पद्धतींमध्येच फरक आहे. ते कदाचित रेडिओ लहरींऐवजी न्यूट्रिनो, गुरुत्वीय लहरी किंवा आपल्याला अजून माहीत नसलेल्या कोणत्यातरी वेगळ्याच तंत्रज्ञानाचा वापर करत असतील.
किंवा त्यांनी प्रसारण बंद केलं असेल.
बरोबर, किंवा कदाचित त्यांनी पूर्वी केलं असेल पण आता बंद केलं असेल.
कोणतीही संस्कृती कायम सिग्नल पाठवत राहीलच असं नाही. त्यामुळे सिग्नल पकडण्याची आपली संधी, ती विंडो खूप लहान असू शकते.
आंतरतारकीय प्रवासाचा प्रचंड खर्च आणि आव्हानं हेही एक मोठं कारण असू शकतं, नाही का?
नक्कीच. एका ताऱ्यावरून दुसऱ्या ताऱ्यापर्यंत जाणं इतकं ऊर्जा खाऊ, महागडं आणि धोकादायक असू शकतं की कोणतीही संस्कृती कितीही प्रगत असली तरी मोठ्या प्रमाणावर आकाशगंगा वसवण्याचा किंवा लांबचा प्रवास करण्याचा प्रयत्नच करत नाही. ते कदाचित आपल्या सौरमालेपुरतेच मर्यादित राहत असतील.
हम्म.
एक शक्यता अशीही आहे की ते आपल्यापेक्षा इतके वेगळे आहेत, म्हणजे त्यांची केमिस्ट्री, त्यांची बुद्धी, त्यांची विचार करण्याची पद्धत, त्यांची मूल्य इतकी वेगळी की आपण त्यांचे संकेत किंवा पुरावे ओळखूच शकत नाही.
म्हणजे आपण मानवी कल्पनांच्या चौकटीतच शोधतोय.
हो, पण परग्रहवासी जीवन त्या चौकटीच्या पूर्णपणे बाहेरचं असू शकतं.
आणि मग येतं सर्वात साधं पण कदाचित पटणारं स्पष्टीकरण, आपण अजून पुरेसा शोधच घेतला नाही. जिल टार्टर यांनी याला कॉस्मिक हेस्टॅक, विश्वातील गवताची गंजी म्हटलंय.
बरोबर. या प्रचंड मोठ्या गंजीत आपल्याला एका सुई एवढा सिग्नल शोधायचा आहे. विचार करा, अब्जावधी तारे, प्रत्येक ताऱ्यासाठी अनेक फ्रिक्वेन्सीज, अनेक प्रकारचे सिग्नल.
आपला शोध म्हणजे समुद्रातून एक ग्लास पाणी काढण्यासारखा आहे.
अगदी. त्यामुळे सध्याची शांतता म्हणजे कदाचित परग्रहवासींचा अभाव नाही, तर फक्त आपल्या शोधाची अपूर्णता आहे, अपुरा डेटा.
आणि याच शोधाला अधिक व्यापक करण्याचा प्रयत्न म्हणजे SETI, search for extra terrestrial intelligence.
हो, याची औपचारिक सुरुवात फ्रँक ड्रेक यांनीच एकोणीसशे साठमध्ये प्रोजेक्ट ओझमाद्वारे केली. मुख्यत्वे रेडिओ सेटी म्हणजे अरुंद बँडविड्थचे कृत्रिम रेडिओ सिग्नल शोधणे आणि अलीकडे ऑप्टिकल सेटी म्हणजे लेझर पल्स शोधणे.
पण अनेक दशकानंतरही
कोणताही निश्चित, खात्रीशीर सिग्नल मिळालेला नाही. हाच फर्मी पॅराडॉक्सच्या निरीक्षणात्मक आधार आहे. आणि जसं म्हटलं, कॉस्मिक हेस्टॅकची विशालता हे मोठं आव्हान आहेच.
पण आता चांगली गोष्ट ही आहे की शोधाची व्याप्ती वाढतीये. आता शास्त्रज्ञ टेक्नोसिग्नेचर्स आणि बायोसिग्नेचर्स शोधण्यावरही भर देत आहेत.
हो, हे महत्वाचं आहे. टेक्नोसिग्नेचर्स म्हणजे परग्रहवासी तंत्रज्ञानाचा कोणताही अप्रत्यक्ष पण मोजता येणारा पुरावा.
जसं की?
जसं की एखाद्या एक्सोप्लॅनेटच्या वातावरणातील औद्योगिक प्रदूषण किंवा डायसन स्फिअरसारख्या रचनेतून बाहेर पडणारी अतिरिक्त उष्णता किंवा लघुग्रहांच्या खाणकामाचे काही पुरावे.
आणि बायोसिग्नेचर्स म्हणजे थेट जीवनाचे पुरावे.
हो, जीवनाचे पुरावे. मग ते बुद्धिमान असोत वा नसोत, साध्या सूक्ष्मजीवांपासून निर्माण होणारे रासायनिक संकेत. इथेच James Webb Space Telescope J W S T सारखी उपकरणं खूप महत्वाची आहेत.
ती काय करतात?
जे डब्ल्यू एस टी दूरच्या एक्सोप्लॅनेटच्या वातावरणातून येणाऱ्या प्रकाशाचं विश्लेषण करू शकतं आणि त्यात ऑक्सिजन, मिथेन किंवा इतर वायूंचे रासायनिक ठसे शोधू शकतं, जे जीवसृष्टीमुळे निर्माण झालेले असू शकतात.
या संदर्भात नुकतीच एक बातमी चर्चेत आहे ना, के टू एटीन बी आणि डी एम एस बद्दल?
अगदी.
जे डब्ल्यू एस टीने के टू एटीन बी नावाच्या एका एक्सोप्लॅनेटच्या वातावरणात डायमिथाईल सल्फाईड डी एम एस नावाच्या वायूचा संभाव्य शोध घेतला आहे.
आणि याचं महत्त्व काय?
महत्त्व असं की पृथ्वीवर हा वायू प्रामुख्याने जीवसृष्टीमुळे, विशेषतः समुद्रातील प्लँक्टनमुळे मोठ्या प्रमाणात तयार होतो. त्यामुळे परग्रहावर डी एम एस सापडणं हे जीवनाचं अस्तित्वाचा एक मोठा संकेत असू शकतं.
यामुळे शास्त्रज्ञांमध्ये नक्कीच उत्साह आहे, पण ते सावधगिरी बाळगतायत.
हो, कारण एकतर हा सिग्नल अजून सांख्यिकीयदृष्ट्या पूर्णपणे खात्रीशीर नाही. सध्या तो थ्री सिग्मा पातळीवर आहे, ज्याला इंटरेस्टिंग इशारा म्हणता येईल, पण शोध नाही.
अच्छा.
दुसरं, के टू एटीन बी हा हायशियन वर्ल्ड प्रकारचा असू शकतो, म्हणजे पाण्याने झाकलेला मोठा ग्रह. पण तो खऱ्या अर्थाने राहण्यायोग्य आहे का, यात शंका आहे. आणि तिसरं, डी एम एस तयार करणारे काही अजैविक म्हणजे नॉन बायोलॉजिकल मार्ग असू शकतात का, याचाही अभ्यास गरजेचा आहे.
पण इथे एक खूप महत्वाचा आणि जरा विचित्र मुद्दा आहे. समजा भविष्यात आपल्याला बायोसिग्नेचर्स खात्रीशीरपणे सापडले, समजा कळलं की साधं जीवन बॅक्टेरियासारखं इतरत्र पण आहे, तर फर्मी पॅराडॉक्स उठेल का?
नाही, उलट तो अधिक तीव्र होईल.
कसं काय?
कारण मग प्रश्न आणखी मोठा होईल. जर साधं जीवन इतकं सामान्य आहे, तर मग त्यातून विकसित होणारं बुद्धिमान जीवन आणि तंत्रज्ञान इतकं दुर्मिळ का? ते कुठे गायब झालं?
बरोबर.
याचा अर्थ असा होईल की ग्रेट फिल्टर हा जीवनाच्या उत्पत्तीनंतर आहे, पण तांत्रिक संस्कृतीच्या उदयापूर्वी किंवा टिकण्यामध्ये कुठेतरी आहे. एकतर साध्या जीवनातून बुद्धिमत्तेकडे झेप घेणंच खूप कठीण आहे, फाय घटक, किंवा मग
हम्म. तंत्रज्ञान विकसित करणाऱ्या संस्कृती फार काळ टिकत नाहीत, एल घटक, आणि स्वतःचा नाश करतात.
अगदी.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की फर्मी पॅराडॉक्स हा फक्त विज्ञान नाहीये, तो आपल्याला खूप खोल तात्विक प्रश्नांपर्यंत घेऊन जातो. आपण कोण आहोत? विश्वात आपलं स्थान काय? आपलं भविष्य काय?
अगदी खरंय. या पॅराडॉक्सचं तत्वज्ञानात्मक महत्त्व खूप मोठं आहे. विचार करा, जर आपण या अफाट विश्वात खरंच एकटे असू तर काय?
तर
एकीकडे आपल्यावर, मानवजातीवर या विश्वातील एकमेव ज्ञात चेतना आणि संस्कृती जपण्याची एक प्रचंड मोठी जबाबदारी येते आणि दुसरीकडे आपण कॉपर्निकन तत्वाला, म्हणजे आपण विशेष नाही या कल्पनेला सर्वात मोठं आव्हान ठरतो.
हम्म
कदाचित आपण खरोखरच अद्वितीय आहोत.
आणि याचा एक सकारात्मक अर्थ असाही काढता येतो की जर आपण एकटे असू तर ग्रेट फिल्टर आपल्या मागे आहे. आपण तो अडथळा पार केलाय. आपलं भविष्य आपल्या हातात आहे.
हो, ही आशादायक बाजू आहे. पण जर दुसरी बाजू खरी असेल तर? जर आपण एकटे नसू पण तरीही विश्व शांत असेल तर मग शक्यता अधिक गंभीर होतात.
जसं की?
जसं की ग्रेट फिल्टर आपल्या पुढे आहे, ही शांतता म्हणजे भविष्यातील धोक्याचा इशारा असू शकतो. अणुयुद्ध, हवामान बदल, संसाधनांचा ऱ्हास किंवा अजून काही ज्यामुळे प्रगत संस्कृती नष्ट होतात.
आणि जर झू हायपोथेसिस खरं असेल तर आपलं महत्त्व कमी होतं. आपण कुणीतरी निरीक्षणाखाली ठेवलेले आदिम जीव ठरतो.
हो, किंवा जर सर्वात भीतीदायक डार्क फॉरेस्ट हायपोथिसिस खरं असेल तर विश्वाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जातो. मग हे विश्व सहकार्याचं नाही, तर भीती, अविश्वास आणि स्वसंरक्षणावर आधारित धोकादायक जंगल ठरतं.
अशावेळी एमईटी म्हणजे संदेश पाठवण्याचे प्रयत्न धोकादायक ठरू शकतात.
अगदी. जणू काही अंधाऱ्या जंगलात आपण ओरडून सांगतोय, मी इथे आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण काय घेऊन जाऊ शकतो? fermi paradox हा एका साध्या प्रश्नातून, कुठे आहेत सगळे, उद्भवलेला पण आजही न सुटलेला एक गहन प्रश्न आहे.
हो.
खगोलशास्त्रातील नवीन शोधांनी, विशेषतः ग्रहांच्या विपुलतेच्या ज्ञानामुळे हा पॅराडॉक्स सुटण्याऐवजी अधिक बळकट झाला आहे आणि रहस्याचा रोख आता जीवशास्त्र आणि समाजशास्त्राच्या अधिक अज्ञात प्रदेशांकडे वाढला आहे.
आणि भविष्याची दिशाही स्पष्ट आहे. सॅटीचा शोध सुरू राहील, अधिक व्यापक होईल, टेक्नोसिग्नेचरचा शोध घेतला जाईल आणि जे डब्ल्यू एस टी सारखी उपकरणं बायोसिग्नेचरच्या शोधात महत्त्वाची भूमिका बजावतील.
प्रत्येक नवीन माहिती आपल्याला या मोठ्या कोड्याचा एक छोटा तुकडा सोडवायला मदत करेल किंवा कोडं आणखी गुंतागुंतीचं करेल.
बरोबर.
आणि शेवटी आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार मनात ठेवून जाऊया. कदाचित विश्वाची ही अथांग शांतता आपल्याला फक्त बाहेरच्या जगात शोध घेण्यास प्रवृत्त करत नाही, तर ती आपल्याला आपल्या स्वतःच्या प्रजातीच्या भविष्याकडे, आपल्या कृतींकडे आणि आपल्यासमोर असलेल्या संभाव्य ग्रेट फिल्टर्सकडे अधिक गांभीर्याने पाहायला लावते.
काय वाटतं?
हम्म कदाचित सर्वात महत्त्वाचा संदेश बाहेरून येण्याची वाट पाहण्याऐवजी या शांततेतच दडलेला आहे. आपल्याबद्दल, आपल्या जबाबदारीबद्दल आणि आपल्या टिकून राहण्याच्या क्षमतेबद्दल.
नक्कीच. हा एक विचार करायला लावणारा मुद्दा आहे.
आजच्या या विचारप्रवर्तक चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
लवकरच भेटूया पुढच्या विश्लेषण सत्रात.